पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण भावा दोघांचा विवाह लागेल. 5 वर्षाची बाळा भ्रातार मागे, 6 वर्षाची नारी गर्भीण होईल. आता मला सांगा, 50-60 वर्षापूर्वी हे वाक्य पटत होतं का? कलियुगाची ऐकावी थोरी, पुत्र तो होईल पित्याचा वैरी. आपणा सर्वांना मन आहे की नाही? आहे की नाही? मग मला सांगा, आपल्या मनाला लांबी, मनाला रुंदी, मनाला आकार, मनाला रंग. मग मी म्हणेल की तुम्हाला मनच नाही. तुम्ही म्हणाल असं कसं म्हणता महाराज, असं कसं म्हणता महाराज, आमच्या मनात काय काय चाललं ते आम्हालाच माहिती. विठाला विठाला. असेच एक बाबा पांढरा फेटा बांधून माझ्या समोर बसले कीर्तना. बसल्या बसल्या सारखे आळे पिळे द्यायचे, सारखे आळे पिळे द्यायचे. मी म्हणलं काय बाबा गाय बांधायची विसरले काय? बाबा म्हणाले महाराज गाय बांधली. मग वासरू बांधायचं विसरलं काय? बाबा म्हणाले महाराज वासरूही बांधलं. मग आळ्या पिळ्या काय आता कुलूप लावायचं विसरलं का? बाबा म्हणाले महाराज कुलूपही लावलं, कुलूपाला झटकाही आणला, मग आया पिळ्या का देता? बाबा म्हणाले महाराज माझ्या मनात एक खेळतय. मी म्हणलं काय खेळतय? बाबा म्हणाले असं खेळतय. मी म्हणलं कसं खेळतय? बाबा म्हणाले कुलूप लावली ही गोष्ट खरी, कुलूप लावली ही गोष्ट खरी, पण कुलूप अगोदर लावली का कडी अगोदर लावली हेच मनात खेळतय. विठाला विठाला. तात्पर्य, आपणा सर्वांना मन आहे, पण मन म्हणजे ब्रह्म नाही. ब्रह्म एक आहे व मन अनेक असतात. आणि अशा एका ब्रह्मापासून ही आदिमाया शक्ती निर्माण झाली व तिने संपूर्ण सृष्टी निर्माण केली.
तिने सृष्टी निर्माण केली, पण कशाच्या आधाराने केली? तर नाथ महाराज सांगतात की ब्रह्माच्याच आधाराने तिने संपूर्ण सृष्टीला जन्म दिलेला आहे. माणसाच्या शरीरानेच माणसाची सावली पडते, बिना शरीराची सावली नाही, त्याचप्रमाणे बिना ब्रह्माची माया नाही. बिना शरीराची सावली नाही, त्याप्रमाणे बिना ब्रह्माची माया नाही. विठ्ठला विठ्ठला. हो, ऐसी व्याली ती सकळ सृष्टी, न पडता भ्रताराच्या दृष्टी, एका जनार्दनी या गोष्टी विचारा सद्गुरूच्या मुखी. म्हणजे या संपूर्ण सृष्टीला तिनेच जन्म दिलेला आहे. आणि एका ठिकाणी ही आदिमाया शक्ती संपूर्ण जगाला शकून सांगते. ही यमाई काय शकून सांगते? पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण भावा दोघांचा विवाह लागेल, 5 वर्षाची बाळा भ्रातार मागे, 6 वर्षाची नारी गर्भीण होईल. शकून सांगावया आले यमाई माझे नाव,
शकून सांगावया आले यमाई माझे नाव,
शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
हे शकून सांगावया आले यमाई माझे नाव, यमाई माझे नाव.
आता त्या आधी मायेने संपूर्ण भविष्य सांगून ठेवलेले आहे, ते आज सत्य होत आहे. ती यमाई म्हणते, पृथ्वीमध्ये एक विपरीत होईल, बहीण भावा दोघांचा विवाह लागेल. आणि बहीण भावा दोघांचा विवाह लागलेला आहे. 5 वर्षाची बाळा भ्रातार मागेल, हेही सत्य झालेले आहे. 6 वर्षाची नारी गर्भीन होईल, हे देखील मी 2 वर्षापूर्वी पेपरला वाचलेले आहे. एवढेच नाही, तर ती यमाई आणखी काय शकून सांगते? आणि एक दादा माझा ऐकावा बोल, पृथ्वीवरून वारा झुंजाट सुटेल, खूप मोठा वारा सुटेल, थोर थोर पर्वत उडून जातील, पर्वत उडून जाणार आहे. 18ही जाती एका ठिकाणी जेवतील, आज सर्व जाती एका ठिकाणी जेवतात. ही यमाई आणखी ही शकून सांगते. काय सांगते? कलियुगाची दादा ऐकावी थोरी, पुत्र तो होईल पित्याचा वैरी, भ्रातार सोडून घर घर फिरतील नारी. ऐसा शकून दादा माझा ऐकावा नितारी. शकून सांगावया आले यमाई माझे नाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
शकून सांगावया आले यमाई माझे नाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
ती यमाई म्हणते, बाबांनो ध्यान देऊन ऐका. ती म्हणते, कलियुगाची ऐकावी थोरी, पुत्र तो होईल पित्याचा वैरी. आता मला सांगा, 50-60 वर्षापूर्वी हे वाक्य पटत होतं का? 50-60 वर्षापूर्वी मुलगा बापाच्या पुढं वरमान करून सुद्धा उभा राहत नव्हता, तर बापलेकाचा वैराचा प्रश्नच उरत नव्हता. पण आज मी कितीतरी बापलेकांच्या केसेस कोर्टामध्ये दाखवून देईन. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पूर्वी आई वडिलांनी लग्न जमवायचे आणि नवरदेव नवरीने गुपचूप लग्नाला येऊन उभं राहायचं. पण आज मुला मुलीने लग्न जमवायचे आणि आई वडिलांनी तांदूळ टाकायला गुपचूप लग्नाला उभं राहायचं. आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे.
पिता को कोई नहीं भाए, औरत को दो अभिमान. माता पिता को कोई नहीं भाए, औरत को माता पिता को कोई नहीं भाए, औरत को दो अभिमान. माता पिता को कोई नहीं भाए, औरत को आई रे बेमान दुनिया, आई रे, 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 आई रे बेईमान दुनिया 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 आई रे, आई रे.
तात्पर्य, पुत्र तो होईल पित्याचा वैरी. आणखी काय सांगते ही आदिमाया शक्ती, भ्रातार सोडून घरोघर फिरतील नारी. या बाबतीत आपण सर्वजण माझ्यापेक्षा जास्त जाणकार आहात. आपण टीव्ही मध्ये प्रसंग पाहतो, पेपरमध्ये वाचतो, समाजातून सुद्धा बऱ्याच वेळा ऐकतो आणि हे प्रमाण अशिक्षित महिलांपेक्षा नोकरी करणाऱ्या सुशिक्षित महिलांमध्ये जास्त आढळून येते. सुशिक्षित महिलांमध्ये जास्त आढळून येते. पण या बाबतीत मी जास्त काही बोलणार नाही, कारण की मी वयाने अजून फार लहान आहे. विठ्ठल विठ्ठल.